नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर आज तारीख आहे 5/11/2025. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील.
1200 रुपये एक, 1300 एक, 1350, 51,
1300, 1651,
1651, 1652, 1675, 76, 1700 एक, 17 25, 25 1 25 2 17 25 3 केटे.
75, 1700, 25,
तर बघू शकता 1725 पासून स्टार्टिंग झालेली आहे आजच्या मार्केटला. कुठले तुम्ही? नगरसूल. किती दिवस झाले मका काढून? 10 दिवस. बघू शकता 1725 भाव भेटलेला आहे या मक्याला आज. तर बघू शकता 1800 रुपये भाव भेटलेला आहे या मक्याला. आणि चला विचारूया काकाला कुठले ये. कुठले तुम्ही? कुठले? सोनारे. किती दिवस झाले मका काढून? हां, तर या मक्काला 1800 रुपये भाव भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही.
65, 66, 67, 68, 70 डबल, 70 1 70 2 1670 रुपये तीन.
भाव गेली मका?
1670 रुपये दादा.
1670. कुठले तुम्ही?
कोपरगाव.
कोपरगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 15 दिवस झाले.
15 दिवस. बघू पाहू ते. काय भाव गेली काका मका? 1377. कुठले तुम्ही? धामणगाव. किती दिवस झाले मका काढून? कालच काढली. बघू पाहू ते. तर बघू शकता काल मका काढली आणि आज मार्केटमध्ये आणली. 1370 रुपये या मक्याला भाव भेटलेला आहे.
द्या. जाय 1700 रुपये, 1750 रुपये, 1751, 1751,
किती आले? 1751. करा 1851 रुपये.
1851, 1851 एक, 51 एक 51 18 52.
काका काय भाव गेले मका?
1852.
1852. कुठले तुम्ही?
मालखेडा.
मालखेडा. किती दिवस झाले ते मका काढून?
15 दिवस झाले.
15 दिवस.
कोणी आमचं घ्या ना इकडं.
हो मग.
एवढे दाखवा ना फेमस मध्ये. येऊ इकडे माऊली.
काका काय भाव गेले मका?
मका 1715.
1715. कुठले तुम्ही?
मातुलठाण.
माटोलतान. किती दिवस झाले मका काढून?
15.
15 दिवस. तर बघू शकता 1715 रुपये भाव भेटलेला आहे या मक्याला आजच्या. मका 1600. तुम्ही?
शिंगणापूर.
सिंगणापूर. किती दिवस झाले ते मका काढून?
8-10 दिवस झाले.
8-10 दिवस. पाऊस.
साहेब 1441.
1441 रुपये, 1442, 51, 14 52.
51. साहेब, 75.
14 75, 76.
पाला तोडायला 90.
14 90, 91, 14 91, 1500 रुपये. 15 1, 15 2, 15 3, 15 4, 4 1 4 2, 1504 रुपये ते महावीर सर.
मका काय भाव गेली?
1500.
1500 रुपये. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून जवळपास 15-20 दिवस.
15-20 दिवस. कुठले तुम्ही?
हा.
कुठले?
काय म्हणते?
कुठले कुठले?
कोटमगाव.
कोटमगाव.
हा, 1504 रुपये गेले.
1504. काय भाव गेला दादा मका?
1500.
1500. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुकी.
गणेशपूर. किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस.
15 दिवस. गेली मका?
16.5.
1650. कुठले तुम्ही?
पारेगाव.
पारेगाव. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. पावती बघू.
1605.
1605. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस. बघू. ठीक आहे. तर आज माका बाजाराचा सर्वसामान्य दर 1500 रुपये असा होता. सरासरी दर 1600 ते 1700 रुपये होता आणि हायएस्ट 1852 रुपये असा होता. तर असेच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील.